या ठिकाणी जो मोर्चा आपण काढला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद या ठिकाणी देण्यासाठी मी आलेलो आहे. बालाजी पाटील, गुंडू माने आमच्या मराठवाडा शिक्षक संघटनेचे नेते, ते फार मोठे नेते इथं व्यासपीठावरती आहे. बसवराज पाटील, शिवाजी साखरे, मी स्वतः मराठवाडा शिक्षक संघटना आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला कायमस्वरूपी पाठिंबा मी देतो. आणि आमचे आमदार जे आहेत असेंब्लीमध्ये बालाजी पाटील, ते तिथं आझाद मैदानावर पण येतील. तुम्हाला काही गरज पडली तर तीही करू. राष्ट्रीय पक्षाचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी बोलतोय, कारण तुम्ही पाहिलं असेल की मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावरती हात ठेवून या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण देतो अशी शपथ घेतली होती. त्याच्यानंतर काय झालंय सारा महाराष्ट्र पाहतो. लाडकी बहीण योजना आणली. मी राजकीय भाषण नाही करणार, मला चांगली जाणीव आहे. लाडकी बहीण योजनेचं काय झालं हेही तुम्हाला माहित आहे. माझी एक बहिणी, एक ताई मला म्हणत होती, आता सांगत होती की आम्ही सरकारच्या विरोधात नाही. हे पहिल्यांदा डोक्यातलं काढून टाका. कुठल्याही प्रश्न सरकार निर्माण करत असत, कुठल्याही प्रश्न, हे पहिल्यांदा नीट लक्षात ठेवा. 91ला खाजगीकरण झालं, त्याचे हे सारे परिणाम आहेत. PV नरसिंहरावनी तुम्हाला सांगतो त्या करारावरती सह्या केल्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये विलासराव देशमुख होते, त्यांचे हे सर्व पाप आहे. आणि म्हणून धोरण पहिल्यांदा तुम्ही कर्मचारी आहात, शासकीय कर्मचारी आहात. उद्याच्याला तुम्हाला तुम्ही मागणी एकच केली पाहिजे, नुसता पिरियड वाढून मिळाला पाहिजे असं नाही, तर तुम्हाला कायम सेवेमध्ये सामावून घ्या अशी तुम्ही मागणी केली पाहिजे. नुसती मागणी करायची नाही तर तुम्हाला आता मला मी सांगत नाही तुम्हाला, पण आमच्याकडे असे काही कर्मचारी आहेत की 3-3 4-4 लाख रुपये पगारी आहे, पेन्शन 1.5-1.5 लाख आहेत. ती एक जण सांगत होती की 6,000वर आम्ही काम करतो. हा भारत देश आहे, या भारतामध्ये सर्व खाजगीकरण झालेलं आहे. बालाजी पाटील, हा लढा एवढा सोपा नाही. बांगलादेशामध्ये त्या धोरणाची अंमलबजावणी झाली, राष्ट्रपती झक मारतोय, दिल्लीमध्ये येऊन लपून बसलेला आहे. पाकिस्तानमध्ये तेच चालू आहे, नेपाळमध्ये तेच आहे, तिथली राजेशाही तरुणांनी बदलली. श्रीलंकेमध्ये सुद्धा तेच झालं, तेच धोरण अंमलबजावणी केलं होतं. आता हरामखोर ट्रम्प सुद्धा जग बेचिराग करायला निघालेला आहे. त्याचे परिणाम तुम्हाला सांगतो. पाहिले आपण, आपले बेरोजगार पोरं अमेरिकेत गेले आणि तिकडे हातकड्या घालून पायामध्ये पाहिलं की नाही, अमेरिकेला गेले होते रोजगार मागायला, परत पाठवले हातकड्या घालून पायामध्ये. ही उद्या तुम्हाला ते पाळी येऊ नये, कारण एक ग्लॅमर आहे. बेरोजगारी हे फार भयानक विषय आहे, फार गंभीर विषय आहे. आणि म्हणून तुम्ही किती गंभीर आहात, फक्त तुम्हाला मानधन मिळालं आणि 6 महिन्याच्या ऐवजी एक वर्षभर जर एक सरकार, दोन्ही भूमिका जरा क्लिअर आपली असली पाहिजे. तुम्ही कायमस्वरूपी नोकरी मिळाली पाहिजे हे मागणी लावून धरा. आणखी 6 महिन्याचा कालखंड मिळाला पाहिजे, असल्या फालतू मागण्या करू नका. त्याचं कारण आहे की 5 वर्षानंतर तुम्ही क्वालिफाईड लोक आहात, 5 वर्षानंतर आमदाराला 3-3.5 लाख रुपये तुम्हाला सांगतो मानधन मिळतं. राष्ट्रपतीचं कंत्राटीकरण झालं पाहिजे, पंतप्रधानाचं कंत्राटीकरण झालं पाहिजे, आमदाराचं कंत्राटीकरण झालं पाहिजे, खासदाराचं कंत्राटीकरण झालं पाहिजे. यांचं मात्र नको. कंत्राटीकरण कुणाचं? या देशातल्या तमाम तुम्हाला सांगतो गोरगरीब माणसांची पोरं आता शिकायलेले आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये हे सर्व खाजगीकरण चालू झालेलं आहे. आणि म्हणून या विषयाचं गांभीर्य तुम्ही घेऊन या ठिकाणी मोर्चा काढलात आणि एकच लढ्याला यशस्वी व्हायचं असेल, मी अनुभवानं सांगतो, लाखोनी आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. माझ्या इतका वयस्कर माणूस आता इथं नाही. शेकडो वेळा जेलमध्ये गेलो, शेकडो केसेस आहेत बालाजी पाटील माझ्यावरती आताही, उद्याच्याला केसेस माझ्यावरही दाखल होणार आहे. कारण मी इथं आलो की जणू काही नक्षलवादी आहे असं समजून ते मला हे करतात, माझ्या घराला वेढा घालतात पोलिस येऊन. काय सांगतो या बेरोजगारांना, फक्त एकच सांगतो की तुम्ही संघटित व्हा, तुमचा हक्क आहे संविधानामध्ये तुम्हाला रोजगार मिळाला पाहिजे. संविधानामध्ये सांगितलं, पण संविधानच उडीत काढायचा कार्यक्रम या मोदी सरकारने केलाय आणि या फडणवीस सरकारने केलेला आहे. तुम्ही संघटित राहा, शेवटपर्यंत राहा, राज्यभर तुम्हाला सांगतो. आणि जे माणसं आंदोलनातून बाहेर जातील ना, त्याचं नाक कापून त्याला जोड्यानं मारायचं चौकात उभारून, हे पण नीट लक्षात ठेवा. आलं लक्षात? राजकीय लोक येतात, भाषण देतात, लबाडाचं अवतन जेवल्याशिवाय खरं नाही, हे पक्क तुम्ही लक्षात ठेवा. ही लबाड सरकार आहे, दिल्लीतलं बिन केंद्रातलं बिन राज्याचं बी, नीट लक्षात ठेवा. आणि म्हणून जोडे सुद्धा आपले जरा चांगले मजबूत ठेवा. माझा मारून मारून फाटलेला आहे आता, आलं लक्षात? आणि म्हणून नीट लक्षात ठेवा. पळपुटे लय बघितलेत मी आयुष्यामध्ये, लय पळपुटे जातात आंदोलनातून निघून. आणि म्हणून बंधूंनो, तुम्हाला या ठिकाणी एक अत्यंत क्रांतिकारक तुम्ही लढता आहात, म्हणून तुम्हाला या ठिकाणी क्रांतिकारक अभिवादन करतो. लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.